नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. बघा मंडळी, आज मी आपल्याला सांबार करून दाखवणार आहे. इडली सांबार म्हणा, मेंदू मेंदू वडेमध्ये ते सांबार असतो त्या प्रकारचं हे मी सांबार आपल्याला बनवून दाखवणार आहे. हे त्यासाठी मी ही डाळ आहे ना अर्धा तास होऊन गेला भिजत ठेवलेली आणि आता मी शिजत ठेवली तर एका शिटीमध्ये छान अशी शिजून येते. अशी अर्धा तास भिजत ठेवल्याने. भोपळा घेतलेला आहे मी, तो पण दुधी भोपळा न घेता लाल भोपळ्याचा कच्चा भोपळा असतो ना तो घेतला आहे, तो मला आवडतो ह्यामध्ये, त्यामुळे तो घेतला आहे. शेंगा घेतल्या आहे, हे इतर मसाले घेतले आहेत, त्या मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच तुम्हाला, ते तुम्ही पहा. आणि आता आपण रेसिपी करायला घेऊया. आता ही प्रथम आपण डाळ कुकरला एक शिटी काढून घेऊया. बरे जास्त शिजवायची असेल तर दोन शिटी पण तुम्ही काढू शकता. आता ही मी डाळ शिजवायला घेते आणि मग बाकीचं करायला घेते. हे बघा डाळ पण बघा आपली मस्त अशी एका शिटीमध्ये छान शिजली जाते. आता आपण सांबार करायला घेऊया. हे बघा आपण हे तेल तापत ठेवलेलं, तेल थोडं तापत आलं आहे, त्यामध्ये आपण ही मोहरी घालून घेऊया प्रथम. हे बघा मोहरी थोडीशी तडतडायला लागली की बाकीचे वस्तू घालून घेऊया. हे बघा मोहरी तडतडायला लागली, ही आपण उडीद डाळ आहे ती घालून घेऊया. त्यानंतर हे बघा मेथीचे दाणे आहेत ते घालून घेऊया आणि ही चणा डाळ आहे ती घालून घेऊया. ही थोडीशी भाजली की मग आपण त्यामध्ये कढीपत्ता हिंग घालून घेऊया. थोडीशी अशी भाजू देऊया. बघा डाळ व्यवस्थित भाजल्या गेल्यात. आता आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायची आहे. हे बघा मी ही करता कढीपत्ता घालून घेते. हे बघा कढीपत्ता झाली, आपण हिंग घालून घेऊया. हा हिंग घालून घेतलं आहे, छान असं परतून घेऊया. थोडा बारीक गॅस करूया. हे बघा मेथी कढीपत्ता हे असं हिंगाने किती आता सुगंध असा छान यायला लागला. मेथीमुळे आणि उडीद डाळमुळे छान असा सुगंध येतो. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा मी जरा जाडा जाडा हे करून घेतला आहे, सांबारमध्ये जरा छान लागतो त्यामुळे हा मी जाडा करून घेतला आहे. छान असा कांदा आता परतून घेऊया. थोडासा अगदी नरम होईपर्यंतच परतून घ्यायचा, जास्त लाल नाही करायचा, थोडासा नरम होईपर्यंत. बघा अगदी थोडा नरम झाला. आता आपल्याला मध्ये ह्यामध्ये हे टोमॅटो घालून घ्यावे. हे बघा मी टोमॅटोचे मोठे मोठे पीस केले, ते सांबाऱ्यामध्ये जर आपल्याला मिळाले तरी छान दिसतात आणि छानच लागतात. आता हे आपण थोडंसं परतून घेऊया. दोन मिनटं हे टोमॅटो ह्यामध्ये जरा परतून घेऊया व्यवस्थित. हे बघा यामध्ये आता आपण थोडं हे परतून घेतलं आहे, बारीक गॅस केला आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घेऊया.
हे बघा, मी हा एक चमचा मसाला घालून घेते. सांबारमध्ये आपण मसाला घातलेलाच आहे, तरी पण मी ह्यामध्ये एक चमचा मसाला घालून घेते. आपल्याला एक चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, छान असं आपण आता परतवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये शेंगा आणि हा भोपळा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या मी या शेंगा घालून घेते. ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तुम्हाला किती हव्या तेवढ्या तुम्ही घालू शकता. घरात माणसं असतील त्यानुसार आपल्याला हे करायचं असतं. आता ह्या मी दोन शेंगा आहेत त्या सोलून बारीक करून घेतलेल्या. आता आपल्याला ह्यामध्ये भोपळा घालून घ्यायचा आहे. हा भोपळा पण मी स्वच्छ धुवून घेतला कापून झाल्यावर. हे बघा, ह्या भोपळ्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या, कारण काय माहिती आहे छान लागतं ते खायला पण छान आणि प्रत्येक वेळ एक दोन एक दोन पीस असे व्यवस्थित मिळतात ना, त्यामुळे आता हे मी थोडंसं झाकण मारून ठेवून देणार बारीक गॅसवरती. आता मी थोडं झाकण मारून घेते. हे बघा, दोन मिनटं आपण झाकण मारून ठेवूया आणि मग परत बघूया. हे बघा, आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, याचं आपण दोन मिनटं तेलामध्ये असं हे शिजू दिलं थोडंसं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याआधी मी हे अगदी सात ते आठ दाणे आहे ना काळे मिरीचे घेतले, जरा छान अशी चव येते. ते मी जरा असं कुटून घेतलं. तुम्ही त्याची पावडर पण करू शकता. हे मी जरा कुटून घेतलं. व्यवस्थित असं परतून घेऊया. मसाल्यामध्ये आहेच, पण ते आपण थोडंसं असं घालून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. छान असा सुगंध येतो बघा मेथी विथीमुळे. थोडं पाणी घालून घेऊया, की कारण काय माहिती आहे डाळीला पाणी असतं. थोडं पाण्यामध्ये कसं हे व्यवस्थित शेंगा वगैरे शिजल्या जातात. जास्त पाणी घातलं तर जरा वेळ लागतो, त्यामुळे थोड्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित आपण झाकण मारून शिजू देऊया. हे बघा, आपण आता हे झाकण मारून थोडा वेळ शिजू देऊया. शिजत असताना पण मध्ये मध्ये तुम्ही ढवळून बघायचं, नाही तर लागून जायची भाजी. एकदा दोनदा असं ढवळून बघायचं शिजत असताना. हे बघा, आपला शेंगा आणि भोपळा मस्तपैकी कलर बदलला, छान असं शिजत आलं आहे. नंतर डाळ टाकून पण अजून ते शिजले जाणार, त्यामुळे इतकेच असे शिजल्यावरती आपल्याला ह्यामध्ये डाळ वगैरे मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे मी मंद आगीवरच शिजवलं, फास्ट केलं का शेंगा तुटतात ना, त्यामुळे मंद आगीवरच शिजवलं. आता आपण ह्यामध्ये डाळ घालून घेऊया. हे बघा, यामध्ये मी आता ही डाळ घालून घेते.
तुम्हाला किती जाड पातळ किती करायचं त्यानुसार नंतर पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता ह्यामध्ये मी पाणी घालून घेते. हे बघा, व्यवस्थित असं झालं आहे. जास्त पातळ नाही करायचं, हे ह्या मापात एवढं ठीक आहे. तर हे मी एक ग्लास पाणी टाकलं. अगोदर शिजत असताना पण एक ग्लास पाणी टाकलेलं, दोन ग्लास पाणी आपल्याला लागतं. आता ह्यामध्ये आपण बाकीचं घालून घेऊया. हे बघा, ह्यामध्ये मी ह्या चिंचेचा कोळ घालून घेते. थोडंसं गूळ घालून घेऊया, थोडी चव येते असं गूळ आणि चिंचेच्या कोळणी. व्यवस्थित असं ढवळून घेऊया आणि थोडं जरा शिजू देऊया. मग आपण हा सांबार मसाला घालून घ्यायचा. आधी थोडं व्यवस्थित शिजू द्यायचं. हे बघा, आता आपलं छान असं सांबार हे उकळतं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सांबार मसाला घालून घ्यायचा आहे. हे बघा, मी आता हा चार चमचे सांबार मसाला घालून घेते. हा काय मी जास्त तिखट बनवलेला नव्हता. आपण बाजारात मसाला मिळतो ना तो पण घेऊ शकता. हा मी घरात बनवलेला, ते रेसिपी करायची राहून गेलेली, पुढे पाठी कधीतरी करून दाखवेन. छान लागतं. हे बघा, असा मसाला टाकल्या टाकल्या किती सुगंध असा छान येतो आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊया. हे बघा, सांबार आता आपलं व्यवस्थित असं शिजत आलं आहे. मस्त शेंगा भोपळा वगैरे छान असं शिजलं आहे. तर आपल्याला थोडं मीठ टाकून पण घ्यायचं आहे, मिठाशिवाय चव नाही, त्यामुळे आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं ढवळून थोडा वेळ मीठ लागेपर्यंत असं शिजू द्यायचं. छान असा सांबाराला बघा सुगंध छान येतोय. आता हे व्यवस्थित थोडा वेळ शिजू देऊया. हे बघा, छान असं आपला हे सांबार तयार झालं आहे. जास्त असं मेन होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित असं शिजून घ्यायचं. हे मस्त असं व्यवस्थित शिजलं गेलं आहे. हे बघा, असं सर्व टमाटे भोपळा वगैरे सांबाऱ्यामध्ये असं मिळालं पाहिजे. हे बघा, छान असं आपलं सांबार तयार झालं आहे. मी गॅस बंद केला. गॅस बंद करून झाल्यावर आपल्याला ह्यावर असं कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
बघा या सुट्टीमध्ये मुलांना मॅगी पास्ता करून तर द्याच, पण हे असे प प्रकारचे पदार्थ पण करून द्या. इडली सांबार, मेंदू सांबार असं छान छान पदार्थ करून द्या. हे बघा मंडळी, छान असं आपलं सांबार तयार होतं. मुलांना सुट्टी असल्यामुळे ना असे छान छान असे पदार्थ आपण करून द्या. हे सोप्या पद्धतीमध्ये हे सांबार दाखवलं आहे. हे बघा मस्त लागतं. हे बघा हे बघा मंडळी, अशा पद्धतीने आपण हे सांबार करून मुलांना इडली सांबार किंवा मेंदू सांबार, हा मेंदू चटणी असं व्यवस्थित असे पदार्थ करून द्या. हे बघा मंडळी, छान असं आपलं सांबार रेसिपी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.